सप्ताह करणाऱ्या माणसाला सगळं सहन करावं लागतंय. प्रत्येकाला वाटत असते माझा महाराज घ्यावा, माझं काय करावा, माझा अमुक अमुक पाहुणा आहे त्याचं भजन ठेवावं, माझा अमुक अमुक मेहुणा आहे त्याचं कीर्तन ठेवावं. बरोबर आहे का? प्रत्येकाला वाटत असते, येत तर काय नसतंय. एक जण गेला कमिटीकडं, मला एक पटतंय बघा, एक सांगू तुम्हाला मी, सप्त्याचं नियोजन करणाऱ्या माणसानं त्याच्यातला अनुभव पाहिजे. ज्या माणसाला नियोजन करायचं आहे त्या सप्त्यामधलं नियोजन करा, बरोबर? मग तुम्ही तुमच्या गळ्यात माळा नसतात, पण तुम्ही सप्त्याच्या टायमिंगला लगेच महाराज आणि ते हे महाराज घ्यावं लागतंय आणि ते महाराज घ्यावं लागतंय. मग एक जणानं असंच काय केलं, सप्त्याच्या कमिटीनं म्हणलं, रामभाऊ माझ्या आज सप्त्याच्या या वर्षी 50,000 रुपये देणगी आहे. किती? 50,000 रुपये पट्टे. पण माझा जावई आहे मुंबईचा नंबर 1चा गायक आहे, त्याचं बजेट ठेवावं लागतंय. मग सप्त्याच्या कमिटीला 50,000 म्हणजे का थोडे झाले? 50,000 ठीक आहे. म्हणले शेवटच्या दिवशीचं आदल्या दिवशीचं कीर्तनच कॅन्सल करू आपण, तुमच्या जावयाचं भजनच ठेवू. ठरलं, झाली पत्रिका तयार, सप्ताह आला, झाले 7 दिवस. 7व्या दिवशी भजनाची तयारी चालू आहे. धूमधाममध्ये समाज भरपूर जमलेला आहे. समाज एवढा जमलेला असताना भजन सुरू झालं. महाराज चालू केलं ना भजन, पहिल्याच अभंगाला टाळ्या वाजल्या लोकांनी. पहिल्याच अभंगाला लोक म्हणाले वा महाराज डबल म्हणा. एकदा झालं, त्या गायकाला वाटलं लोक लय खुश आहेत आपल्यावर, ठीक आहे. परत डबल म्हणलं, डबल म्हणलं, डबल म्हणल्यानंतर सुद्धा पुन्हा अजून टाळ्या, म्हणजे डबल अजून परत घ्या. दोनदा झालं, तीनदा झालं, चारदा झालं. मग गायक म्हणला एवढं गाव धार्मिक कधी बघितलं नाही मला, एक अभंग एवढा इतक्या अभंग एका अभंगावर इतकं प्रेम देतात म्हणजे हा एवढं त्याला कळानच गेलं, त्याला राहवलंच नाही. त्यानं माईक घेतला, म्हणला ऐका म्हणला, जवळचे ग्रामस्थ मंडळी, खरंच मी तुमच्यासारखं गाव आज मी पर्यंत कुठंच बघितलं नाही. एक अभंग मी 10 वेळेस म्हणला, तुम्हाला परत परत म्हणावंच लागतोय, एवढा अभंग आवडला का म्हणले माझा. खालून दोघं तिघं जण गाय म्हणले महाराज तुम्ही समजता तसं काही नाही, जोपर्यंत हे पहिलाच नीट येत नाही तोवर पहिलाच म्हणायचा, पहिला नीट आल्याशिवाय दुसरा म्हणायचाच नाही. विठाला.